अरे कॅन्सल आहे. अरे बंद आहे रे, बसायचं लहान.
बॅट अँड बॉल घेतली आज मुलांनी एन्जॉय करायला. बघा समुद्र आमचा. ए दाखव रे बॅट. ते बघा, ह्यांना रेंटने घेतली, 100 रुपये रेंट याला, एका घंट्याचे 100. ए चला खेळा. तर एका घंट्याचे 100 रुपये आहे आणि हरवले बॉल तर मग 30 रुपये. ए सुरू करा, एक घंटा असाच जाईल तुमचा. हा बॅट अँड बॉल खेळा बा. तिथे कोण नाही, तिथे तिथे तिकडे बघा, रडू नको.
अरे
तिथे तिथे कोण नाही, जा ना. योगेश ना आलं की रडतो, आलं की रडतो, कशाला रडतो काय माहित नाही. असं रडायचं ना मग. ए यार. तर बघा समुद्राचं लोकेशन कसं आहे आमच्या इकडच्या. आणि आज सुट्टी असल्यामुळं खूप गर्दी, खूप म्हणजे खूप म्हणजे भयानक गर्दी. बघा आमच्या समुद्राचं लोकेशन आहे बरं का. योगेश हाय म्हण, हाय. ते आमच्या दादानी बॉट आणि बॉल भाड्याने घेतली खेळायला. आम्ही घरून नाही आणली पण इथे घेतली. अरे इथे हे आहे ना, थोडं पलीकडे जा ना, थोडं तिथे जा ना. अरे त्या तिथे जा ना, तिथे तिथे जा ना, तिथे.
योगेश बघ इथं नेम मारला बघ.
हे बघ,
हे बघ कसं खेळतात ते. तू मॅच बघतो ना तसंच खेळतात बघ, ठोकतात आता बघ कसं ठोकायला.
बघ असं खेळतात बघ. अरे माझं काय म्हणणं आहे, इथं खेळायला कसं तुम्हाला?
खेळतो आम्ही कसं.
खेळा. इकडून बॉल घ्यायचा का इकडून बॉल घ्यायचा? इकडं किती वल्ल आहे.
इकडून घ्यायचा बॉल, तिकडे मारायचा.
हा
कोमल सगळीकडेच हवा आहे. योगेश कसा बॉल फेकतोय बघ पोराला.
खेळ तुमच्या आकार.
हा.
तिकडून बॉल येत असते का रे?
मग कोणी कोणी येत असते?
असं येत असते ना वाटते का नाही?
ते कोणी कोणी असते.
हा खेळा खेळा, जसं खेळायचं.
योगेश आहे, योगेश दे.
हा योगेश पण खेळणार. हा जा खेळा जा. बॅट बॉल खेळतात. हे बघा हिरो आमचे बॅट बॉल खेळणारे. बघा समुद्राचं लोकेशन किती छान आहे. आमच्या घरापाशी समुद्र आहे, त्याचं लोकेशन आहे किती छान असं मस्तपैकी असं. योगेशला गाडी पाहिजे म्हणून योगेश रडतो. गर्दी पण खूप आहे बरं का. त्या दिवशी आम्ही आलेलो ना तर रिटर्न गेलो, गर्दी होती पूर्ण. इथपर्यंत पाणी होतं वाटतं. <laughs> तेव्हा कसे खेळायले. तिकडे पण आहे.
पण खूप छान आहे बरं का. आम्ही जाणार होतो आज श्रीवर्धनला, पण मी श्रीवर्धनला नाही गेलो, त्यामुळे मग इथे आलो. हे पण समुद्र खूप छान आहे, स्वच्छ सुंदर असं समुद्र आहे हा. खेळायलेत का बाबू? तू का करायला मा आणायची तुला खेळ आणायचं जाऊन आणू का? अरे आउट. अमाय ए आणू का याला जाऊन? ए ए आणू का याला जाऊन सांगा ना. अरे बापरे, लई जोरात मारला ना. चौका चौका, 4 रन मिले क्या? मुलं काय एन्जॉय करायला तर काय म्हटलं, पाण्यात नका घाण होऊ ना, त्यामुळं. चौका चौका. बघ किती छान आहे ना, मस्त. आणि आपल्याला हे ना रेंटवर भेटतं बरं का, बॅट आणि बॉल.
अरे पकड की.
याला एक पण पकडाय नाही बॉल. एक पण ना. हा स्पिन झाला का? घोड्यावर आज कोण नाही बसलो तर घोडे तिथे उभे आहेत बघा. योगेश गाडीच्या चाकाचं असतं ना त्याच्यासोबत खेळतो. आणि हे बघा, आणि साहेब साहेब लय मारायलेत राव लय दिवसात. एवढा सिक्स नका ना मारू, इकडे इकडे नका मारू हा, मध्ये गेला तर बघा. समुद्राची बघा लोकेशन आणि गर्दी पण बघा किती आहे. भरपूर अशी गर्दी आहे, भरपूर अशी भरपूर, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी आहे. ए काय करायला मग तू? हे बघा याच्यासाठी एवढा रडला ना, खूप रडला आहे ना बाबू? दादाने घेतली तुला खरं? अरे बापरे, बघा योगेशला दादानी घेतली. पैसे कोणा दिले मा? दादाने दिले. दादाला thank you बोलला का नाही? ना बोलला. कोणत्या दादाने दिली? यशोदीप दादाने दिली. बघा योगेश याच्यासाठी रडत होता. तर मेट्रो आहे ना, मेट्रो आहे, है ना?
ट्रेन आहे ती.
इथून अशी इथं हे बघ.
हा, ए दादाला thank you म्हणला का नाही? यशोदीप दादाला, ए
हे बघ, तुम्हाला बोलत आहे.
यशोदीप दादाला thank you म्हणला का नाही?
नाही.
का बरं? हा,
नाही, तुम्हाला खरंच नाही बोललो.
खरंच नाही बोलला? का बरं नाही म्हणला? Thank you म्हणत नसतात?
नाही म्हणत आता.
का बरं thank you म्हणत नसतात?
ते म्हणला
हा,
thank you म्हणू नको.
Thank you म्हणू नको म्हणला.
हा.
बरं बरं, तरी पण दादाला thank you म्हणा. ते दादा जाऊन आणली ना त्यांनी, तर बोलता thank you म्हणू नका असं बोललेले. चाललो आता आम्ही घरी, समुद्र एन्जॉय करून करून चाललो होतो ना. हा, बसायचं का तुला? हा जा.
त्याला उद्या
चाललं.
आता
मी येईपर्यंत सगळं फिनिश केलं यांनी. एक चिप्स आणाय गेले, दोन कांदा भजे, इडली, काय काय रे, चार वडापाव, एवढं ह्यांनी सगळ्यांनी फिनिश केलं.
मी गोड लागलो कुमार मारली.
घेऊ का मग इडली अजून? हा, चाललो हॉटेलमध्ये जेवायला, है ना रे? तर रात्र पण झाली, खूप गर्दी आहे समुद्रावर. चला जा, पाण्याला हात लावून ये.
खेळलो नाही आपण.
कुठे आहे?
ए धर रे.
वरती आहे. हा का?
ए अमर धर. ते टेबल टेनिस आहे का?
हे योगेश आहे.
हा, ऑर्डर मध्ये काय नाही कोमल, काय आहे?
जेवणाची पहिली ऑर्डर देतो. योगेशचा बड्डे होता है ना बाबू?
इथं आम्ही जेवण करू लागलो.
हा, इथे आम्ही जेवण करत होतो.
आणि ही तर कशाला, हे काय बनवलंय?
ते स्विमिंग पूल आहे.
स्विमिंग पूल कशाला बनवलंय?
ते का? तेव्हा इथे खेळायला हॉटेलमध्ये.
फुल माहिती आहे का? हे हे एकत्र करायचं रे सगळे बॉल आहे ना एकत्र करायला.
मस्त असं आहे हॉटेलमध्ये बरं का, कोकण हॉटेल. हा, बरोबर तसं फेकतात. या हाताने सर्व्हिस कर ना, या हाताने.
हा, मार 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 योगेश, बरोबर आहे. योगेश कसा खेळला होता रे योगेश दोनदा.
हा, बघ बघ बघ, बरोबर आहे का नाही बघ.
पकड रे.
खड्डा असतो मग नाही तरी बी.
चल रे.
बस झालं का?
हा चल रे अमर.
चला ए ना, मग व्हेज कशाला?
आज आलो इथं मी हॉटेलला. हॉटेलला मुलं खूप एन्जॉय करतात. समुद्रावर एन्जॉय केला. हॉटेल बघा कसं आहे, खूप छान आहे हॉटेल एकदम असं.